Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. फताटेवाडी तांडा होटगी येथे शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास उपस्थित ग्रामसेवक राठोड, फताटेवाडी तांडा सरपंच जाधव, आयोजक युवराज राठोड, दयानंद राठोड उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून शिवाजी महाराज फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सूरज मोरे हे होते. शिवराज्याभिषेक दिन अर्थात हिंदू साम्राज्य दिनाबद्दल माहिती दिली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.